असणारे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप असा प्रभाव.
आदिवासी समाजातील एक महाराष्ट्राचे नव्हे तर देशभरातील नेते श्री मधुकर पिचड यांच्या निधनाने समाजाची मोठी हानी झाली आहे. समा त्या समाजात जन्म घेऊन सुद्धा पुण्याला राहून शिकून राजकारणात लोकांची लोकांच्या मदतीला गेलं पाहिजे या भावनेतनं त्यांनी राजकारण सुरू केलं. अनेक वर्ष ते आमदार होते, अनेक वर्ष ते विरोधी पक्षनेते होते, मंत्री होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते आणि अत्यंत नम्र स्वभावाचे आणि सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारे असे ते नेते होते. मी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आणि माझ्या वैयक्तिक माझ्यातर्फे त्यांना श्र आदरांजली आणि श्रद्धांजली.
सर, पाहिलं तर आज विधिमंडळ आज अनेक आमदारांच्या शपथ घेणार आहेत. तर अजितदादांना आयकर करण्यात दिलासा मिळाला आहे, कसं बघतो याकडे?
बघायचं काय, सगळं बघितलं, डोळ्यासमोरच बघितलं ना. येतो होणार ही का, याच्यात नवीन काय? भाजपची वॉशिंग वॉशिंग मशीन आता नवीन राहिलेली नाही. दादांना हे काय मिळालं फार मोठी गोष्ट नाही, दिला देऊन टाकलं जा.
यापुढे देखील अनेक कारवाई त्यांच्यावरती, सत्तर कोटीचा घोटाळा होते आहे, बाकीचे प्रकरण होते, त्यामुळे असं
हे बघा, काहीही होणार नाही. आलं.
तर पुण्याच्या पालकमंत्रीपदावरून अजितदादा गट आणि भाजपमध्ये रस्सीखेच झाली आहे. अनेक नवीन चेहरे येतील, त्यांना देखील मंत्रिपदांची आवड लागलेली आहे. तर बाकीचे जे ज्येष्ठ नेते आहेत त्यांचं काय होणार असं चाललंय आता भविष्य भवितव्य.
पुण्याचे पालकमंत्री हे अजितदादा पवारच असतील. उगाच भाजपच्या नेत्यांनी वाय म्हणजे असे वायफळ प्रयत्न करू नये.
सर, गुजरातमध्ये ईडीची रेड पडली आहे. तेरा हजार कोटीहून अधिक पैसे जप्त केलेले आहेत ईडीने.
सर, माकरवाडीतनं ई व्ही एम संदर्भात आत्ता मोठं आंदोलन छेडलं जाणार, राहुल गांधी देखील असणार आहे.
थोडं.
पुन्हा एकदा ई व्ही एमच्या विरोधात रस्त्यावरती
ई व्ही एमच्या विरोधात म्हणण्यापेक्षा जर तुमचा ई व्ही एमवर इतका विश्वास आहे तर सर्वसामान्य लोक येऊन एखादं आंदोलन करत असतील तर त्यांना अटक करणं लोकशाहीची हत्या आहे. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचा अधिकार आम्हाला आहे, पण तो हिसकावून घेणं, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणं, त्यांना जेलमध्ये घेऊन जाणं हे शोभत नाही या सरकारला. याचा अर्थ कुठे तुम्ही आतमधनं घाबरलेले आहात की सत्य बाहेर पडेल.
आणि त्याच्यामुळे मारकडवाडीला जे झालं ते हुकुमशाही हुकुमशाही प्रवृत्ती दिसते त्याच्यात.
तो सिंघू बॉर्डरवरती पुन्हा आता शेतकरी एकवटलेले आहेत, त्यामुळे ताणतणावाचं वातावरण झालं.
त्यांचे काय प्रश्न आहेत यावर मी अजून अभ्यास केला
हमी भाव हमी भाव मिळावा यासाठी शेतासाठी शेतकरी.
मी अजून त्याचा अभ्यास केलेला नाही बघू.
तर राज ठाकरे म्हणतात की येणाऱ्या आगामी निवडणुकीत मनसे जे आहे ते सोबत घेऊन शक्यता वाटली की जास्त.
आता निवडणुकाच नाहीत, आता कुठल्या निवडणुका?
तर मंत्रिपदावरून एकनाथ शिंदे यांचं जे गृहपत गृह मंत्रालय पाहिजे होतं, मात्र आता कुठे नगरविकास खाती हे देखील मिळणं मुश्किल झालेलं आहे.
थोडं
महसूल खाती आणि अशी खाती देण्यात येणार आहे.
ते त्यांच्या खात्याचं मला काय माहिती.